नमस्कार मित्रांनो, 1962 साली साम्यवादी चीननी भारतावरती आक्रमण केलं. आपल्या शूर सैनिकांनी खूप तीव्र लढा द्यायचा प्रयत्न केला, मात्र भारताला यात अपयश स्वीकारावं लागलं. हे अपयश आल्यानंतर जगभरात भारताची नाचक्की झाली. का झाला हा पराभव ह्याची कारणं शोधायचा प्रयत्न मेजर जनरल शशिकांत पित्रे यांनी या पुस्तकातून केलाय. पुस्तकाचं नाव आहे न सांगण्याजोगी गोष्ट. यात नेमकं काय कारणं होती, 62चा लढा जो झाला आणि यात अपयश का आलं ह्याची कारणं शशिकांत पित्रे यांनी लिहायचा प्रयत्न केलेला आहे. हँडरसन ब्रुक्स यांची एक समिती होती ज्यांनी पूर्ण अभ्यास केला होता या लढ्याचा आणि अतिशय कडक शब्दात त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत की काय चुकलं नेमकं. Major Dhansingh Thapa, major Shaitan Singh, second lieutenant SD Goswami अशा अनेक शूरवीरांनी आपले प्राण चा त्याग केला, तिथं शूर लढा दिला अतिशय, तरी पण आपल्याला अपयश आलं. नेमकी काय कारणं होती या पुस्तकाबद्दल जाणून घेण्याआधी आपण आधी जे लेखक आहेत निवृत्त मेजर जनरल शशिकांत पित्रे यांच्याबद्दल दोन शब्द. शशिकांत पित्रे हे मूळचे कोल्हापूरचे, त्याच्यानंतर त्यांचं सातारा आणि पुणे इथं शिक्षण झालं आणि सेकंड लेफ्टनंट पदापासून सुरुवात करून ते मेजर जनरल या पदापर्यंत जवळपास 35 वर्ष त्यांनी इंडियन आर्मीमध्ये सेवा दिली. त्यांनी इतरही अनेक पुस्तकं लिहिली आहेत किंवा ज्या काळी जेव्हाही वृत्तवाहिन्यांवरती त्यांना चर्चेसाठी बोलावण्यात येतं त्यासाठी तेव्हाही सुद्धा ते येत असतात किंवा अनेक दैनिकांमध्ये ते लेखसुद्धा लिहित असतात. त्यांचं आणखीन एक गाजलेलं पुस्तक म्हणजे डोमेल ते कारगिल. आता पुस्तकाबद्दल जाणून घेऊयात. न सांगण्याजोगी गोष्ट म्हणजे नेमकं काय होतं, लढ्याचं अपयश येण्यामागचं काय कारण आहे. आपण 62चा जो लढा झाला त्याच्यापूर्वी चीन आणि भारतात काही काही प्रमाणात तणाव हा निर्माण होत गेला होता. 1947ला ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी ब्रिटिशांकडून ज्यावेळेस आपण सत्तांतर झालं त्यावेळेस चीन आणि भारत यांच्यामध्ये स्पष्ट अशी सीमा आखली गेली नव्हती. मॅकमोहन रेषा होती, मात्र ती दोन्ही देशांनी पूर्णपणे स्वीकारलेली नव्हती आणि ह्या सीमा फायनल करायचं जे काम होतं ते दोन्ही देशांनी पुढाकार घेऊन पूर्ण केलेलं नव्हतं. अनेक ठिकाणी अनेक भाग असे आहेत जे या भागावरती दोन्ही देश हे दावा सांगत होते. दोन्ही देशांकडून असे नकाशे प्रस्तुत केले जायचे की ज्याच्यावर काही भूभाग असे आहेत की दोन्ही देश सांगायचे की हा भाग आमचा आहे.
ह्याच्यामुळं काही प्रमाणात दोन्ही देशांमध्ये तणाव होता. त्यातच चीननी तिबेटचा घास गिळला आणि ज्यावेळेस चीननी तिबेटवर ताबा मिळवला त्यावेळेस दलाई लामा हे तिबेटमधून भारतात आले. ज्यावेळी ते भारतात आले त्यावेळेस त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं, म्हणजे लोकांनीही त्यांना स्वीकारलं, त्यांचं स्वागत केलं. तसेच अनेक जे सरकारी अधिकारी होते त्यांनी त्यांचं स्वागत केलं. दलाई लामा यांना मसुरी, धर्मशाला इथं राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली गेली. ह्याच्यामुळे चीनचा तिळपापड झाला, त्यांनी निषेध नोंदवला. मात्र भारताने दलाई लामांना आश्रय द्यायचं नक्की केलेलं होतं. ह्याच्यामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झालेला होता. मग हळूहळू चीननी सीमावर्ती भागात बांधकामं सुरू केली, रस्ते बांधणी केली, जणू काही ते युद्धाची तयारीच करत होते. मात्र भारताचं पूर्ण लक्ष हे त्यांच्या पाकिस्तानी सीमेकडे होतं, कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळपास 2च महिन्यात पाकिस्तानबरोबर खूप मोठं युद्ध झालं होतं आणि कायमच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तणाव होता. त्यामुळं चीनची जी सीमा आहे थोडीशी दुर्लक्षित होती. तसंच आणखीन एक कारण जे होतं ते म्हणजे सैन्याचं आधुनिकीकरण. आपला देश हा अहिंसावादी देश आहे, महात्मा गांधींचा देश आहे, त्यामुळं आपल्याला सैन्याचं आधुनिकीकरण करायची गरज नाही आहे अशी एक धारणा होती. किंवा आपण इतके श्रीमंत देश नाही आहोत, त्यामुळे जो काही पैसा आहे तो सैन्याच्या खर्चात गुंतवण्यापेक्षा देशाच्या विकासात गुंतवला जावा अशी सत्ताधिकाऱ्यांची पण आशा होती किंवा त्यांची विचारधारणा होती आणि विरोधी पक्षही थोड्याफार प्रमाणात ह्याच विचारसरणीचा होता. त्यामुळं सैन्याकडं अत्याधुनिक हत्यारं, तोफगोळे किंवा इतर जी काही आयुधं लागतात त्याच्यावरती खर्चात खूप कटौती केली जायची. चीन मात्र असं करत नव्हता. त्यांनी अनेक अनेक दिवसांपासून खूप उच्च प्रतीची हत्यारं खरेदी केलेली होती. सीमावर्ती भागात चांगले रोड बांधलेले होते. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात खेचराची पैदास केलेली होती, कारण चीन आणि भारत यांची जी सीमा आहे हा बराचसा डोंगराळ भाग आहे किंवा नद्यांची खोरी आहे, त्यामुळे तिथं माल वाहतूक करायला खेचरांची गरज पडते. तर त्यांनी उत्तम प्रतीची खेचरं खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी पैदास केलेली होती. चीननी स्थानिक लोकांना दुभाषी म्हणून त्यांच्या सैन्यात भरती केलेलं होतं. अनेक स्त्री पुरुष तिबेटी लोकांना त्यांनी भरती करून एक ब्रिगेड बनवली होती, जी सामान वाहतूक करण्यासाठी किंवा इतर जी लेबरची कामं आहेत ती करण्यासाठी त्यांचा वापर केलेला जायचा. तसंच अतिशय उत्तम अशी दळणवळण यंत्रणा म्हणा किंवा संदेशवहन यंत्रणा त्यांनी केलेली होती. टेलिफोन लाईन्स अगदी सीमेपर्यंत टाकलेल्या होत्या. या सर्व क्षेत्रात मात्र भारताची 10-12 वर्ष किंवा 15 वर्ष भारत या सगळ्या गोष्टींमध्ये मागं होता.
युद्धाच्या तयारीसाठी चीननी जवळपास 150 तोफा राखीव ठेवलेल्या होत्या, जर त्यांची गरज पडली तर वापरता येईल असं. ह्याच्यात आणखीन एक कारण होतं भारत मागं पडण्यामागं, म्हणजे तत्कालीन जे संरक्षण मंत्री होते कृष्ण मेनन आणि तत्कालीन जे अर्थमंत्री होते मोरारजी देसाई ह्यांच्यात तीव्र मतभेद होते. त्यामुळं सैन्यासाठी ज्या काही गोष्टींचा खरेदी करायच्या होत्या त्यांच्यासाठी आर्थिक जी तरतूद करायची होती ती अर्थमंत्रालय त्याला गांभीर्यानं घेत नव्हतं, ती तरतूद होत नव्हती आणि त्यामुळं आपलं सैन्य पाठीमागं राहत होतं. दुसऱ्या महायुद्धात वापरलेल्याच बंदुका अजूनही आपलं सैन्य वापरत होतं. साधारण 1962च्या मे महिन्यात किंवा त्याच्या काही महिन्याआधी चीनने हळूहळू सीमावर्ती भागात बंकर बांधायला सुरुवात केली किंवा एक एक पोस्ट उभा करायला सुरुवात केली. मग ही चीनची घुसखोरी निपटून काढायचं ठरवलं गेलं. मात्र एक करताना एक चूक केली गेली, ती म्हणजे फॉरवर्ड पॉलिसी अंमलात आणली गेली. जे कौल म्हणून होते तत्कालीन अधिकारी, सैन्य अधिकारी होते, त्यांनी सांगितलं की आपण फॉरवर्ड पॉलिसी अंमलात आणू, आपण आपले जे सैनिक आहेत ते सीमावर्ती भागातच आपल्या पोस्ट उभा करू. ह्याच्यामुळं झालं काय की आपलं सैन्य मोठ्या प्रमाणात सीमावर्ती भागात विखुरलं गेलं आणि कुठंच प्रबळ नाही, सगळीकडेच विरळ अशी आपल्या सैन्याची अवस्था झाली. त्यांना पुरेसा धान्य साठा, पुरेसा दारुगोळा, औषधं हे आपल्याबरोबर सीमेवरती नेताच आलं नाही. तसंच दळणवळण यंत्रणा अतिशय कुचकामी होती. टेलिफोन लाईन्स टाकलेल्या नव्हत्या, रस्ते बांधलेले नव्हते. त्यांना जर हवाई मदत लागणार होती त्याच्यासाठी हॅलिपॅड्स उभे केलेले नव्हते. मात्र घिसटघाईने हा निर्णय अंमलात आणलेला होता. मेजर दळवी होते, ते एकदा 9 पंजाब बटालियनला भेटायला गेले तर त्यांनी पाहिलं की तिथले जे सैनिक होते हे निव्वळ भात आणि मीठ खात होते. त्यांनी विचारलं की तुम्ही नुसता भात का खाताय, कारण पंजाबची जी बटालियन होते त्यांना प्रामुख्यानं चपाती हे त्यांचं मुख्य अन्न होतं. तर त्यांनी सांगितलं की आम्ही पीठ तर आणलंय बरोबर, मात्र तव्याचं ओझं नको, त्याच्याऐवजी आम्ही अम्युनिशनची एक पेटी आणलेली आहे, त्यामुळं ते पीठ असून सुद्धा नुसतेच भात खात होते. अशी आपल्या सैन्याची अवस्था होती. तिथं थंडी होती खूप मोठ्या प्रमाणात, मात्र ते केवळ सुती कपडेच वापरत होते, त्यांना थंडीपासून बचाव करणारे कपडे सुद्धा पुरेशा प्रमाणात नव्हते. अशा अतिशय बिकट परिस्थितीत आपल्या सैन्यांनी लढा दिला होता. मेजर शैतान सिंग सारखे जे सैनिक होते ज्यांनी अतिशय प्राणपणाने लढा दिला होता, SD Goswami सारखे सैनिक होते, सेकंड लेफ्टनंट पदावरती होते ते, त्यांनी अतिशय तीव्र प्रतिकार करायचा प्रयत्न केला. ज्यावेळेस त्यांच्याकडच्या गोळ्या संपल्या त्यावेळेस त्यांनी कुकरी आणि संगिनीचं जे पातं होतं बंदुकीचं ते काढून सुद्धा चीनी सैनिकांना मारायचा प्रयत्न केला होता. मात्र जी काही दळणवळण यंत्रणा किंवा इतर जो काही सपोर्ट लागत होता तो पुरेसा प्रमाणात दिलाच गेला नाही आणि त्यामुळे आपल्या सैन्याला हार पत्करावी लागली.
मेजर जनरल shashikantpitre यांनी हा सगळ्याचा आढावा, ही सगळी कारणं या पुस्तकात लिहिलेली आहेत. अनेक नकाशे त्यांनी दिलेले आहेत. नामचूकच्या परिसरात कशी लढाई झाली, काय अडचणी आल्या सैन्याला, जखमी जे सैनिक होते त्यांना परत माघारी घेऊन जाणं किंवा त्यांच्यावर जे औषधोपचार करायला लागत होते, त्यांना जी काही मदत लागत होती ती सुद्धा पुरेशा प्रमाणात नव्हती. त्यांना हवाई सपोर्ट तर नव्हताच, त्यांच्याकडे तोफा सुद्धा पुरेशा प्रमाणात नव्हत्या किंवा मोर्टार जे फायर करायचे होते ते सुद्धा पुरेसे नव्हते. तर हे पुस्तक जे आहे हे ज्यांना 1962ची लढाई आपण का हरलो ह्याचा अभ्यास ज्यांना करायचा आहे त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं. मेजर जनरल shashikantpitre यांनी अतिशय विस्तृत प्रमाणात प्रत्येक लढाईचा वृत्तांत या पुस्तकात दिलेला आहे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि तुमचा अभिप्राय या लढाईविषयी आणि या पुस्तकाविषयी मला नक्की सांगा. तसंच चॅनल जर तुम्ही आतापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.